आज सकाळपासूनच शिवसेना आणि मनसेमधील मानापमानाच्या नाटकाला सुरुवात झाली होती. बाळासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं 25 जानेवारी रोजी ठाकरे चित्रपट प्रदर्शित होणार आहे, पण मनसेनं ठाकरे चित्रपट बाळासाहेबांची जयंती असं निमित्त साधून शिवसेनेला टोला लगावलाय. मनसे नेते अभिजीत पानसे यांनी दिग्दर्शित केलेल्या ठाकरे चित्रपटाला शुभेच्छा असा मजकूर असलेलं पोस्टर जे आहे ते मनसेतर्फे मातोश्री समोर लावण्यात आलं होतं. ठाकरे सिनेमाच्या पोस्टरमध्ये चित्रपटाचे दिग्दर्शक आणि मनसेचे नेते अभिजीत पानसे यांना योग्य स्थान मिळालेलं नाही म्हणून मनसे नाराज होती. मात्र अखेर मनसेच्या वतीनं चित्रपटाला शुभेच्छा देणारे पोस्टर्स जे आहेत ते मातोश्रीच्या बाहेर लावण्यात आले. त्यामुळे आता शिवसेना आणि मनसेमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू झाल्याचं चित्र पाहायला मिळालं.
बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावरती आधारित ठाकरे हा सिनेमा येतो आणि मनसेकडून त्या सिनेमाला जे आहे चित्रपटाला शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी बॅनर जो आहे तो मनसेकडून लावण्यात आला आहे. प्रामुख्याने आपण जर बॅनरवरती पाहिलं तर दिग्दर्शक जे आहेत अभिजीत पानसे यांना शुभेच्छा मनसेकडून देण्यात आल्या आहेत आणि त्याच अनुषंगाने आपण पाहूया की शिवसेनेने जम केले चित्रपट प्रमोशनचे, त्यामध्ये अभिजीत पानसे यांना बऱ्याच कार्यक्रमामध्ये दूर ठेवलं होतं आणि त्यामुळे मनसेने आता थेट अभिजीत पानसेंना आणि त्याचप्रमाणे ठाकरे सिनेमाला शुभेच्छा दिल्या आहेत. स्वतः sandip deshpande आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, अभिजीत पानसे दिग्दर्शित करतायत ठाकरे सिनेमा, परंतु शिवसेनेने अनेक वेळा आपण जर पाहिलं त्या कार्यक्रमापासून स्टेजवर न घेता बाहेर दूरच ठेवलेलं पाहायला मिळालं, त्यामुळे तुम्ही वैयक्तिक अशा शुभेच्छा देता?
मला असं वाटतं अभिजितची मेहनत आम्ही बघितलेली आहे, दिवस रात्र त्यांनी केलेली मेहनत आहे आणि असं आहे की कोंबडा झाकला तरी सूर्य उगवायचा काय राहत नाही. त्यामुळे अभिजितनी जी मेहनत केलेली आहे या चित्रपटासाठी, त्यामुळे त्याला शुभेच्छा देण्याचं आम्ही त्याच्यासाठी हे होर्डिंग लावलेलं आहे.
बाळासाहेब ठाकरेंच्या जीवनावर आधारित हा सिनेमा आहे, काय मनसेकडूनही सुद्धा आवाहन केलं जाते का की सगळ्यांनी चित्रपट बघावा, काय नेमकं?
निश्चितपणे आम्ही आज सगळ्यांना फेसबुकवर शेअर केलेला आहे हा चित्रपट आणि आम्हाला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाने हा चित्रपट, जी नवीन पिढी आहे स्पेशली, त्यांनी हा बघितला पाहिजे, जेणेकरून त्यावेळची शिवसेना आणि